नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे बरे आहात ना? तर आज मी बनवणार होते काहीतरी स्पेशल. तर त्या अगोदर दिवा लावून घेऊया, कारण की सात वाजले होते संध्याकाळचे. दिवा लावला ना की मनाला एक अशी वेगळी शांती वाटते नाही, असं वाटतं की आपलं मन आपण कोणासमोर तरी पूर्ण व्यक्त केलं आहे आणि असं मस्त सुख समाधान लाभल्यासारखं होतं आहे बघा. तर दिवा लावून झालेला आहे, इथे लक्ष्मीजवळ पण मी दिवा लावते. आणि आता ह्या माझ्या बारक्या चिल्ल्या पिल्ल्यांना पहिला खायला घालते, कारण की कधी कधी काय होतं ना, किचनमध्ये लागलं की साडेआठ नऊ वाजून जातात, कळतच नाही, मग ह्यांना वेळ होतोय खाऊ घालायला. तर यामध्ये दोन मासे असे आहेत की नाही की खायला घातलं की पटकन येऊन सगळं आपण दोघंच खाऊन संपवतात. त्यासाठी हळूहळू घालून इकडच्यांना थोडं हात ठोकून सांगायला लागतंय जावा म्हणून तिकडं. तर मी पाव घेऊन आले होते मगाशी, मस्त असे फ्रेश पाव आहेत. तर आज मी बनवणार होते पावभाजी. तर का बनवणार होते आज सांगू का? तर आई आबा म्हणजेच की माझे सासुसरे, त्यांची होती एकादस. आणि कसं आहे, जुन्या माणसांना ना म्हणजे खातात ते नाही असं नाही, पण त्यांना जेवणातच समाधान होतं आहे हो. मग ते आपल्याला पण बरोबर वाटत नाही की आपलं मन राखाय त्यांनी बळजबरी पावभाजी खाणार ते, म्हणून त्यांचाच उपवास होता, म्हटलं आजच बनवूया. आणि म्हणजे कसं ह्यांना फक्त पावभाजी असलं चालतं, मग सगळे असली मग सगळं जेवण पण बनवायला लागतं आणि मग आम्हाला पाहिजे ते पण बनवायला लागतं. त्यापेक्षा बेटर दॅन रोज जेवणच बनवायचं आणि कधीतरी असं त्यांचा उपवास वगैरे असला की असं बनवलं की चालतंय. तर इथं मी बाकीचं सगळं आवरून घेत आहे, कारण की मी हर्षूला खेळायला खाली घेऊन गेले होते. सगळं बाकी तर तसंच होतं, भांडी वगैरे घासलेली. पहिला भांडी लावून घेते मी, मग जेवणाला घालते. पसारा एकदा आवरला ना की किचनमध्ये सगळं म्हणजे सुचतं पटापट. सगळं की पसारा तिथेच पडून असला की डोकं असं गिजबज होतं, हे करू काय ते करू, हे करू काय ते करू. म्हणून मला सवयच आहे कधी पण मी किचन मोकळं करूनच जेवणाला स्टार्ट करते. मी ती बॉटल दाखवली ना, ती बॉटल आम्ही हर्षूला लहान असताना आणलेली बघा. ते अजिबात त्या पोरग्याने कसले ते तोंडात घातली नाही. आणि आता आमच्या म्हणजे माझ्या जावेची बाळं आले, ते दोन बाळं आहेत त्यांना आता, तर ते दूध पितात ना बाळं, तर त्याला आता रोज ते बाळांना बघून आला की रोज त्या बाटलीची आठवण येते, मम्मा मम्मा मा दे मा दे म्हणून सांगतोय. तर इथे पावभाजीची तयारी केलेली आहे मी. वांगं, बटाटा, फ्लावर आणि वाटाणे घेतले होते.
भाज्या अशा छान धुवून घेणार आहे. ह्यामध्ये दुधी असते तर दुधीसुद्धा ॲड करू शकता, मी नव्हती म्हणून नाही घातलेली आहे. आणि ह्याला तीन चार शिटा दिला की हे शिजतंय आणि थोडंसंच यामध्ये पाणी ठेवायचं आहे, कारण की हे भाज्या काही जास्त पाणी शोषून घेत नाही. तर चला आता ही मस्त अशी डिश आपण बनवायला तयार करायला घेणार आहोत. तर ह्यासाठी मी सहा कांदे, सहा टमाटर चिरून घेतले होते, कोथिंबीर घेतली होती, ढब्बू मिरची घेतली होती, ती मी फोडणीत ॲड करणार आहे. आणि त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे आलं लसणची, कांद्याची आणि टमाटरची. तर हे मी इथे ढब्बू मिरची पहिला फ्राय करून घेणार आहे ह्यामध्ये शेलो फ्राय. त्यानंतर ह्यामध्ये ती आलं लसणची पेस्ट ॲड करणार आहे. हे छान असं तांबूस जरा भाजल्यावर आता आलं लसणची पेस्ट ना पूर्ण असं म्हणजे त्याचं सुगंध जाईपर्यंत भाजायचं, मग खूप छान टेस्ट येते. आणि इथे कांद्याची पेस्ट ॲड केलेली आहे, हे पण असं पहिला थोडंसं भाजून मग टमाटर पेस्ट आपण ॲड करणार आहोत. तर ती ग्रेव्ही होईपर्यंत पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. तर हे आपलं कुकर आता गार झालेलं आहे. तर ह्यातलं ना मी पाणी काढून घेतलं होतं, हेच पाणी आपण नंतर ते भाजी तयार करताना त्यात ॲड करणार आहोत. आणि भाजी पूर्ण अशी खलून घ्यायची आहे, एकदम असं मसलून मसलून कसलाच कण त्यात राहायला नको. मध्ये मध्ये ना भा ग्रेव्ही हलवत राहायची आहे, लागू नये त्यासाठी. तर आता हे तेल सुटलेलं आहे, पाहू शकता आपली ग्रेव्ही छानपैकी अशी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मसाले ॲड करूया. मी जास्त काही तिखट ॲड करणार नाही आहे, कारण की लहान मुलं पण खाणार आहेत आणि मुळात म्हणजे हर्षू जास्त खाणार नाही तिखट केलं तर. त्यामध्ये मी मीठ, हळद आणि गरम मसाला थोडासा उगाच टाकलेला नावापुरता, आणि पावभाजीचा मसाला ॲड केलेला आहे, एक सुहानाचा घेतला होता आज. आणि हे जे आपण भाज्या ज्या सगळ्या खाल्ल्या होत्या ना छानपैकी बारीक केलं होतं मिश्रण, ते मिक्स केलेलं आहे. आणि तेच धुवून मी थोडं पाणी त्यात ॲड केलं होतं. आणि हे जे आपण आता ते भाजीतून पाणी काढून घेतलं होतं ना ते ॲड केलेलं आहे मी यामध्ये. तर ह्याला आता एक आपण थोडी भाजी जास्त झाल्यामुळे मी आणि एक मसाल्याचं पॅकेट ॲड केलेलं आहे, कारण की थोडी चव यावी म्हणून. तर मी भाजी पाच मिनटासाठी झाकून ठेवली होती. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. ह्यावरून कोथिंबीर टाकायची आणि बटरचं एक मोठं छान स्लाइस टाकायचं आहे, त्याने पण एक निराळीच टेस्ट येते. बटर विरघळेपर्यंत हलवू द्यायचं आहे आणि तोपर्यंत मी पाव भाजून घेते तिकडे, कारण की मुलांना पण भूक लागली होती.
तसं तर भाजी लावून ना तव्यामध्ये पाव भाजलं तरीही छान होतं, बट आमच्या घरात तसं काही जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी आम्ही असंच तव्यावर तेल टाकून बटर टाकून भाजलं तरीही छान लागते. बट बटर थोडंसं कमी होतं, पुरेल एवढं नव्हतं, म्हणून मी तेलाने शेकत होते पाव हे. तर मस्त अशी आपली हॉटेल स्टाईलची भाजी झालेली आहे आणि खरंच भाजीचा सुगंध इतका छान होता येत होता. मी काय माझी स्वतःची तारीफ करत नाही आहे, असं मला जी बाहेर येणार आहेत ना ती म्हणत होती. तर आता इथे पहिला मुलांना वाढते मी, कारण की नऊ वाजले होते, मग त्यांना भूकही लागणार लागली असणार आता. आणि मला कमेंटमध्ये सांगा काय पावभाजी कशी झाली आहे ती. आणि प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, थोडं मलाही बरं वाटेल आणि सपोर्ट करा थोडं, नवीन चॅनल आहे. तर आपली अशी चमचमीत मस्त टेस्टी पावभाजी तयार आहे. तर ही चिल्ली पिल्ली बघा कशी पावभाजी खायला बसलेली आहेत आणि पावभाजीचा आनंद घेत आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.